आज Shirur Loksabha मतदारसंघ डॉक्टर अमोल रामसिंग कोल्हे यांच्या प्रचारार्थ संपूर्ण शिवनेरीनगरमध्ये सर्व शिवसैनिक तसंच या भागातील आमदार महादेवजी बाबर, नगरसेवक तानाजी लोणकर, नगरसेविका मेघाताई बाबर, नगरसेवक सचिन ननावरे, तसेच विभाग प्रमुख राजेंद्रजी बाबर, मारुती ननावरे, अजितभाई शेख, सर्व या भागातील ज्येष्ठ शिवसैनिक व मी स्वतः आज शिवनेरीनगरमध्ये आणि अमोल कोल्हे यांच्या प्रचारार्थ आज घरोघरी जाऊन पॅम्पलेट वाटले तर लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. त्याचं कारण म्हणजे आज अमोल कोल्हेंनी या भागातला केलेला विकास, एक खासदार म्हणून त्यांनी या भागातील महादेव संकटहरण महादेव मंदिराचा रस्ता बनवलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे या भागातील जो स्मशानभूमीमध्ये जाणारा रस्ता होता तो अतिशय चिखलाचा दलदलीचा होता, तो सुद्धा रस्ता त्यांनी कॉन्क्रीटचा रस्ता केला. स्वामी समर्थ मंदिरचा रस्ता सुद्धा त्यांनी केला. त्याबद्दल ज्यांनी केलं काम त्यालाच आपलं मतदान या भूमिकेतनं कोंढवा भागातून आज प्रत्येक माणूस, गोविंद जवळकर असेल, आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे असतील, सर्वांनीच म्हणजे काँग्रेस, शिवसेना पवारसाहेब गट तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या वतीने आज डॉक्टर Amol Kolhe ज्यांचं तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आहे, त्या चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड मताने विजयी करावं एवढंच या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि महत्वाचं म्हणजे सांगत असताना 13 मे रोजी सकाळी मतदान आहे, सकाळी 7 ते संध्याकाळी 6. सकाळी लवकर उठून जे तुतारीचं चिन्ह, जो माणूस तुतारी वाजवणारा माणूस आहे त्याच्या समोरचं बटन दाबून Amol Kolhe यांना लाखो मतांनी विजयी करा एवढंच या ठिकाणी मी आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.